चारही बाजूनी पाण्यात असलेला कोकणातला सुंदर असा या जलमंदिर सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होत असा. ह्या मंदिर असा कुर्ला देवीचा, जा की असा sindhudurg मधील vaibhavwadi तालुक्यात असणाऱ्या कुर्ली या गावातला. तर गाववाल्यांनो, मी manoharchavan स्वागत करतोय तुमचा आणखीन एका आपल्या malvani minivlog मध्ये. फोंडा बाजारपेठ पासून ह्या गाव अंदाजे 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती असा. गुगल काकींच्या भरोशावरती तुम्ही जर या मंदिरात येत असाल तर येऊ नका, कारण 100% तुम्ही रस्तो ह्यो चुकतलास. ह्या मंदिरात येवचो सगळ्यात सोपो मार्ग की तुम्ही आजूबाजूच्या माणसांका रस्तो इचारत इचारत येवा. 100% तुम्ही लवकरात लवकर या मंदिरात पोहोचतलात. एकदा काय तुम्ही हैसर पोहोचलात ना की मंदिर आणि आजूबाजूचो मनाक मोहून टाकणारो निसर्गरम्य असो नजारो बघून ना या गावाच्या तुम्ही प्रेमातच पडान जातालास. खूपच सुंदर असो ह्यो कुर्ली गाव असा आणि या गावचा ग्रामदैवत आई कुर्ला देवी असा. कुर्ली या गावात या गावचे ग्रामस्थ खेकडे आपल्या आहारामध्ये कधीच खात नाही. या मंदिरात श्री गगनगिरी महाराजांनी तपश्चर्या केलेली असा. पूर्वी या मंदिर पाण्यात नव्हता. येथील ग्रामस्थांसोबत बोलताना त्यांनी सांगितल्यानी की धरणाचा पाणी वाढल्यामुळे देवीची पूजा वगैरे करूसाठी अडथळे निर्माण होत होते. देवीच्या सांगण्यावरूनच या गावामध्ये आई कुर्ला देवीचा दुसरा मंदिर बांधण्यात इला असा. ह्या मंदिर देखील खूप सुंदरच असा. गाभाऱ्यामध्ये आई कुर्ला देवीची खूप सुंदर अशी मूर्ती देखील स्थापन केलेली असा. गाववाल्यांनो, या कुर्ली गावाक नक्की तुम्ही व्हिजिट करा, 100% तुमका आवडतलाच. व्हिडिओ आवडली असत तर व्हिडिओक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींका पाठवा. धन्यवाद.